नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. I T I admission दोन हजार चोवीसच्या पुढच्या स्टेपकडे आहोत आपण. आता प्रवेश अर्ज तुम्ही भरलेलाच असेल, अद्याप भरलेला नसेल तर वेबसाईटवर व्हिडिओ टाकलेला आहे यूट्यूब चॅनलला, तो बघून तुम्ही भरू शकता किंवा अधिक माहितीसाठी जवळच्या I T आयला भेट देऊ शकता. फीसुद्धा भरली असेल ऑनलाईन. बरेच विद्यार्थी विचारत आहेत आता पुढे काय करायचं आहे, अर्ज भरलेला आहे, फी भरलेली आहे, म्हणजे तुमचा फॉर्म ओके झाला का, तर नाही. तर पुढे तुम्हाला काय करायचं आहे, कॉलेज कसे टाकता येतील, कोणते ट्रेड टाकायचे, I T I college कोणते टाकायचे आणि त्यालाच ऑप्शन फॉर्म असं म्हणतात, तर ऑप्शन फॉर्म कधी भरता येतो, तसेच मेरिट लिस्ट कधी लागणार याची डि-, या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघणार आहोत. तर मुख्य म्हणजे प्रवेश अर्ज भरला आणि त्यानंतर पुढे काय करायचं आहे ते महत्त्वाचं ब-, बघू. तोपर्यंत तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या नोटिफिकेशनमध्ये जातील. रोजच्या अपडेटसाठी तुम्ही टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनललासुद्धा जॉईन करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. गरजू विद्यार्थ्यांना आणि मित्रांनासुद्धा शेअर करा. तर मित्रांनो, शासकीय आणि खाजगी औद्योगिक प्रशिक्षण म्हणजे I T आयच्या ज्या ऑगस्ट दोन हजार चोवीस डी व्ही टी मार्फत ॲडमिशन प्रक्रिया चालू आहे, त्यामध्ये स्टेप्स आहेत बऱ्याच. तर त्या पहिल्या आणि दुसऱ्या स्टेपकडे आपण पहिलं बघणार आहोत. तर तुम्ही अर्ज नोंदणी केलेली आहे स्टेप्स वनमध्ये. स्टेप वन आहे प्रवेश अर्ज भरणे, म्हणजे रजिस्ट्रेशन करणे, प्रवेश अर्ज भरणं आणि फी भरणे. या स्टेप्स तर पूर्ण झालेल्या असतील. आता याची डेट आहे तीन जूनपासून सुरू झाले ते तीस जून आहे. नंतर अर्ज भरल्यानंतर पुढची स्टेप तुम्हाला करायची आहे ती म्हणजे ॲप्लिकेशन कन्फर्मेशन, म्हणजे प्रवेश अर्ज निश्चिती करणे. म्हणजे तुम्ही भरलेला अर्ज जवळच्या I T आयमध्ये जाऊन, कोणत्याही I T आयमध्ये जाऊन मूळ प्रमाणपत्र, कागदपत्र घेऊन जायचे, झेरॉक्स घेऊन जायचे आणि स्वतः उभ त्या ठिकाणी उपस्थित राहून तपासणी करून घेतली जाते. सगळे कागदपत्र चेक केले जातात. तुमचा ॲप्लिकेशन अर्ज त्यामध्ये काही स्पेलिंग मिस्टेक असतील ते सुद्धा सांगितले जातात, त्या करेक्शन करता येतात आणि त्या ठिकाणी तो अर्ज निश्चित करायचा आहे, म्हणजे कन्फर्म करून घ्यायचा आहे. एक पाच ते दहा मिनिटाचं काम आहे, जास्त वेळ लागत नाही. सध्या गर्दीसुद्धा कमी आहे, त्यामुळे अर्ज भरल्यानंतर तो कन्फर्म करून घ्या. त्यानंतर पुढची स्टेप तुम्हाला ऑप्शन भरणे लगेच ॲक्टिवेट होणार आहे. म्हणजे पहिली स्टेप अर्ज भरणे, दुसरी स्टेप त्या ठिकाणी अर्ज निश्चित करणे. जवळच्या कोणत्याही I T आयला जा, तुम्ही अर्जामध्ये विचारलेलं आहे की ह्या I T आयला तुम्ही जाऊ शकता, तर जवळच्या कोणत्याही I T आयला जाऊन त्या ठिकाणी तुम्ही तिसरी दुसरी स्टेप करू शकता. तर ही तुम्हाला I T आयला भेट द्यायची आहे. त्यानंतर तुम्ही तिसरी स्टेप म्हणजे तुम्ही स्वतः लॉग इन करायची आहे. पहिल्या प्रवेश फेरीसाठी ऑप्शन फॉर्म भरून घ्यायचा आहे, त्याचा व्हिडिओ टाकलेलाच आहे, तो सुद्धा बघून घ्या, ब-, बघून घ्या. तर यामध्ये ऑप्शन गेल्या वर्षीचा व्हिडिओ जरी असला तरी ऑप्शन फॉर्म जवळजवळ सारखा असतो. तर ऑप्शन फॉर्म कसा भरावा यावर्षीचा सुद्धा व्हिडिओ बनवणार आहे.
ऑप्शन फॉर्म कसा भरावा, पसंतीचे ट्रेड कसे टाकावे आणि पसंतीचा ट्रेड आपल्याला कशा प्रकारे मिळतो याची डिटेल या व्हिडिओमध्ये आहे. तर याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर हा व्हिडिओ बघूनसुद्धा तुम्ही तुमचा ऑप्शन फॉर्म व्यवस्थितरित्या जर त्या स्टेप्सने भरला तर त्याच्यात बऱ्याच स्टेपसुद्धा मी दिलेल्या आहेत की कोणत्या कोणत्या स्टेप करायच्या आहेत, कशा प्रकारे भरायचं आहे आणि ऑप्शन फॉर्म भरताना कोणती काळजी घ्यायची आहे ते सुद्धा त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. कोणते ट्रेडला कसं प्राधान्य द्यायचं आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे. ट्रेड कसे शोधायचे ते सुद्धा सांगितलेलं आहे आणि त्यांचा प्रेफरन्स जो आहे तो कशा प्रकारे लावायचा आहे, म्हणजे एक दोन तीन चार नंबर जे आहेत ते कसे ठेवायचे आहेत ते या ठिकाणी सांगितले आहे. एक्सेल शीटच्या सहाय्याने सुद्धा सांगितलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरताना कोणत्याही अडचणी येणार नाहीत. अशा प्रकारचा व्हिडिओ उद्यापर्यंत येणारच आहे, पण अद्याप तुम्ही ऑप्शन फॉर्म भरला असेल तर तो एकदा परत चेक करून घ्या. जो तुम्ही फायनल भरणार तोच त्या ठिकाणी तुमचा ऑप्शन फॉर्म राहणार आहे. तर अशा प्रकारे दुसरी तिसरी स्टेप तुम्हाला म्हणजे ऑप्शन फॉर्म भरणे आणि ती तुम्हाला साधारण दोन जुलैपर्यंत वेळ आहे. ऑप्शन फॉर्म तुम्ही कधी किती किती दिवस त्या ठिकाणी शेवटचा जो ऑप्शन फॉर्म भरणार तो तुमचा त्या ठिकाणी राहणार आहे. तर पहिल्या प्रवेश फेरीसाठी पाच जूनपासून दोन जुलैपर्यंत ऑप्शन फॉर्मचे प्रेफरन्स चालू झालेले आहेत. तर अशा प्रकारचे अपडेट आहे. बाकीच्या स्टेप्स म्हणजे मेरिट लिस्ट तुमची लागणार, पहिली मेरिट लिस्ट चार जुलैला त्या ठिकाणी लागणार आणि फायनल मेरिट लिस्ट सात जुलै दोन हजार चोवीसला लागणार आहे. बाकी फर्स्ट राऊंड अलॉटमेंट वगैरे हे बाकीचं डिटेल देणारच आहे. तर पहिली मेरिट लिस्ट तुमची लागणार आहे, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आपण म्हणतो ती चार जुलैला आणि सात जुलैला तुमची फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे. तर सदर इमेज आठवले सर यांनी बनवलेली आहे आणि ती उपलब्ध करून दिली त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत आणि thank you thank you very much. काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजेच त्याचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करणार आहे. Thank you thank you very much आणि बेस्ट ऑफ.